शेवाळवाडी तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत पुणे नाशिक हायवे बायपास निघोटवाडी फाट्याजवळ दुचाकीवरून जात असताना अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेत उमेश मच्छिंद्र मैड, वयवर्ष चौतीस, राहणार पेठ, तालुका आंबेगाव या तरुणाचा जागीच मृत्यू झाला असल्याची घटना दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत त्याचा भाऊ अमोल मच्छिंद्र मैड यानं मंचर पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. या प्रकरणी मंचर पोलिसांनी अज्ञात वाहन चालकावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ए एस I Mandve करत आहेत. मयत उमेश मच्छिंद्र मैड यांचा दशक्रिया विधी चार जून दोन हजार चोवीस रोजी नदीच्या तीरी पेटगाव या ठिकाणी होणार आहे.